हॅलो नमस्कार, Mee Snehal चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आम्ही छान तयार झालो आहे आणि चाललो आहे नंदुबाईंच्याकडे. माझ्या चुलत नंदुबाई आहेत, त्यांच्याकडे आम्ही चाललो आहे. अमोलना सख्खी बहीण नाही आहे, पण सख्ख्या बहिणीपेक्षाही जास्त जीव लावतात त्यांच्या सगळ्या चुलत बहिणी. आणि सगळ्यांच्या राख्या ह्या बहिणीकडे आलेल्या आहेत, कारण की एकच बहीण पुण्यामध्ये आहे.
ह्याला ठेवायचं आहे ना पण बाबूला.
आणि त्या दिवशी ताई मुंबईला गेलेल्या होत्या रक्षाबंधनाच्या दिवशी, त्यामुळं मग आज सेलिब्रेशनचा इथं घाट घातलेला आहे.
एवढी बाजूच्या शॉपमध्ये.
जेवणसुद्धा त्यांनी बनवलेलं आहे.
काय काय करायचं ताई, काय मदत करू काय?
ठीक आहे, करायची मदत सगळे आहे, काय अजून झालेलं नाही. मी दवाखान्यात मगाशी आलो.
का हो?
हा, बोल ना.
अरे प्रिया,
घरी आत्ता आलोय. अरे तुझा फोन चालू होता गाडीवर तो आता पोहोचले म्हणून फोन करूया.
काय करायचं क्लिअर वाटा, बाकी काय नाही.
पाऊस चालू नाही नाही, होईल होईल.
पेपर पेपरच वाटायचे त्या वाटाणा लगेच नॉर्मल होतोय.
रात्री संध्याकाळी म्हणजे 10, 10:30 मी पण ती कामावर आहे आता, फोन उचलत नाही. काय टेन्शन घेऊ नको.
वेळ होणार ना पुऱ्याची लाटून.
हा, तिला सांगणार
मोठ्या करून थापा ठेवायच्या, कवा करणार? मोठ्या मोठ्या करायच्या, मोठ्या लाट चपाती लाटा, छाप मारा. तसं कवा होणार? मी हे
कसं करू?
ए जाऊन येत का काय करत?
डब्याला हे हा डबा दिलाय.
मी बाबूला ताईंच्या इथे ठेवणार होतो आणि 15 मिनिटामध्ये डीमार्टमध्ये जाऊन येणार होतो.
आता कुठे जेवायला चालू बाबा 9:30 वाजले.
थोडंसं होम क्लिनिंगचं सामान आणि हगीजचं संपलेलं होतं, तर ते आणायला जात होतो आम्ही, पण ते कॅन्सल केलं कारण ताईंची तब्येत डाऊन होती आणि हे सगळं करायचं अजून बाकी आहे.
आणि ते
त्यासाठी मग मी यांना नको म्हटलं जायला, कारण ताईंची तब्येत डाऊन आहे. तर म्हटलं आज मी बनवायला मदत करते, कारण प्रत्येक वेळी त्यांचं झालेलं असतं आधीच, कधी करायला लागत नाही ॲक्च्युली इथे येऊन काही.
नवय. हा हा. आता सँडी तर नाही डीमार्टला. अरे बापरे, मला जवळ जायला लागलं.
अभिरुचीच्या हो. ताईंचं कायम आवरलेलं असतं, म्हणून मला वाटलंच नाही की आवरायचं काय राहिलं.
तुझं त्यांना लय घाई असते पण बरं का फोन ठेवायची.
ब्लॉग चालू केलं परत.
अरे वा, बरं झालं. मी तुम्हाला म्हणणारच होते तुम्ही का बंद केलं ते म्हणून.
नाही अगं, काय वेळ पण मिळत नव्हता.
हा, करा.
आली.
तर इथे छोट्या मुलांचं रक्षाबंधन चालू आहे. ताईंच्या मुलाला शेजारच्या मुली आल्या होत्या दोघी राखी बांधण्यासाठी आणि शर्विलचं सुद्धा त्यांनी औक्षण केलं.
इकडे बघ श्रेयस, इकडे बघ बाळ. हस की. होय, परीशिवाय मजा नाही.
माझ्याकडे आयत्या वेळी गिफ्ट नव्हतं काही द्यायला, म्हणून मग पैसेच दिले त्यांना दोघींना.
ए बाळ, इकडे बघ.
आणि अशा प्रकारे रक्षाबंधन आता सुरू झालेलं आहे. तर याच्यानंतर आम्ही सुद्धा इथे रक्षाबंधन करणार आहोत. ताई पण सगळ्या भावांना राख्या बांधतील आणि मी ताईंच्या मिस्टरांना सुद्धा राखी बांधते. तर तो सगळा कार्यक्रम तुम्हाला पुढे बघायला मिळेल. ताईंनी छानशी साडी नेसलेली आहे आणि अशा प्रकारचा हा फॅमिली व्लॉग आहे.
हे बघ, इथं नवीन पडली आणला, एक बॉक्स घेतलाय ना
सासरची मंडळी माझी या व्लॉगमध्ये तुम्हाला दिसत असतील.
लाव.
आणि असं छान असं वातावरणामध्ये आमची संध्याकाळ निघून गेली आणि छानसं जेवण झालं.
ओवाळ. हिला पण सांग.
त्यानंतर आम्ही आईस्क्रीमसुद्धा खायला गेलो होतो. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल आणि लाईकसुद्धा करायला विसरू नका.
त्या
थांबा. अरे शिव हसला. इकडे बघा पोरींनो. दे.
तुझ्या हातात, स्वराच्या हातात.
हा, राखी बांधती परीची.
परीची हातात ठेव.
परीची राखी बांध. परीची बेंटेनची विसरली.
या छोट्या मुलीला मी सांगितलं की परीची सुद्धा एक राखी बांध
श्रेयस दादाला बांध.
श्रेयस.
श्रेयस दादाला. तर श्रेयस दादा तुला परीकडून खूप सारं प्रेम. आणि अशा प्रकारे इथं रक्षाबंधन सुरू आहे.
ए संगीता
ताईंनी छान साडी नेसलेली आहे आणि राखीसुद्धा छान आणली होती.
आणि
तर त्यांनी ती राखी बांधली. त्याचबरोबर इतर चुलत बहिणींच्या राख्यासुद्धा त्यांनी बांधल्या अमोलना आणि छान
फोटो काढ
बांधल्या ताई ती सगळ्या बहिणींनी इथंच पाठवलेत काय?
हात भरून गेला त्यांचा सगळ्या राख्यांनी.
आणि ते
नाही, सगळ्या बहिणी म्हणायचं एक एक एकच आपली करायची, चांदीची राखी पाठवायची, काय राहते.
आता गणपती बांधायचं नाही का घरी?
घरी ना, आता फक्त ते चौघांना बांधा.
दीदी राहिल्या, दीदी फक्त दीदी
कुठे
उलटा करा आता म्हणून दाखवा राखी.
राहील गणपती.
गणपतीला घरी बांधतील.
काय
पण सगळ्यांनी आता दिला पाठवून.
चल, आमचा फोटो तरी काढा.
असंच सगळ्या भावा बहिणींचं प्रेम अतूट राहू दे.
हा करू नको घ्या.
रक्षाबंधनाच्या निमित्त त्याच्यामध्ये अजून वाढ होऊ दे आणि असंच दिवसेंदिवस तुमचं जे नातं आहे ते भरत राहू दे, एवढंच मी म्हणेन. आणि अशा प्रकारे छान रक्षाबंधनाचा कार्यक्रम जो आहे तो छान झाला. त्यानंतर इथे माझ्या चुलत दिरांना सुद्धा ताईंनी औक्षण केलं, छान राखी बांधून घेतली.
ह्याच्या ह्या साईडला
आणि अशा प्रकारे रक्षाबंधनाचा उत्साह सगळ्यांच्या चेहऱ्यावर तुम्हाला दिसतच असेल. ही सगळी माझ्या सासरची मंडळी आहेत
भावाला तुम्ही चालेल
लॉकडाऊनच्या आत
आणि सगळ्यांच्या मनामध्ये असलेलं प्रेम तुम्हाला व्हिडिओमार्फत दिसतच असेल.
चारा तरी ते बघित तोंडाकडे आता ह्याचा फोटो काढा इकडे.
अगदी सगळेजण साधे आहेत पण मनाने खूपच चांगले आहेत. मागे तुम्हाला दिसतोय बाबूला घेतलंय आमच्या चुलत दिरांनी आणि तो काही नंतर त्यांच्याकडे राहिलाच नाही, माझ्याकडेच आला वापस.
कंपनीच्या कपट्याच्या वही
तर अशा प्रकारे छान छान काही काही
त्याला हे होतं,
हा ना, श्वेता
किस्से गोष्टी मी शेअर केलेत.
त्याला थंडी वाजते अगं.
आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर
परी काय
त्याला फॅन पण चालत नाही.
करा. चॅनलवर नवीन असाल तर
परी परी झाली का?
ती काय नाही बाबा, बाबा अवघड काम आहे त्या पोरगीचं,
सबस्क्राईब करा.
परवा हिला चल म्हणलं आणि बरोबर हिला ताप भरला.
बोलत नाही काय नाही.
रविवारी इंजेक्शन, आज इंजेक्शन,
तिथे माझ्यासारखे
हा
रविवारी इंजेक्शन.
तर हा सगळा उत्साह होता आजच्या दिवसाचा आणि छान वाईब्स मिळाल्या, सगळ्यांच्यासोबत खूप छान वेळ गेला.
हाय बघ कागदात
आणि छोटे छोटे क्लिप्स फक्त ॲड केल्या
तो
आता ठेवले ते.
मी, जास्त वेळ काही मोबाईल घेतला नाही, कारण माणसांमध्ये रमायचं असेल तर मोबाईल थोडा बाजूला ठेवावा लागतो.
करायला पाहिजे, तो करायला पाहिजे.
एखाद्या वेळी आपल्याकडं आपला ट्रायपोड असेल तर थोड्या क्लिप्स ॲटोमॅटिक रेकॉर्ड होतात.
नाही बाबा, आज रिकामा आहे आतापर्यंत.
आज मी ट्रायपोडसुद्धा नेलेला नव्हता.
बाबा तुम्ही म्हणून बाबा असं तरी
इथे भैयांचं आगमन झालं आहे आमच्या सगळ्यात शेवटी.
दोघींना राख्या पाठवल्या.
पण काय विषय नाही, नंतर टाकू.
हे माझे सख्खे दीर आहेत, ते आत्ताच आलेले आहेत आणि चेष्टा
भैया तुम्ही लेट आला,
ते बघूनच आलं दुःख.
मस्करीमध्ये छानसं रक्षाबंधन तिथं सुरू आहे.
आणि मला दुपारी कॉल केला मी की नाही, तेव्हा म्हणतो सकाळी.
लय लय येडे करून टाकले.
अगं तू काय बोललीस, 9 वाजता चालू होणार ना?
मग वाजले किती बाळा?
घनश्याम दरोडे.
नाही का कशी तरी.
किती आले रे?
सगळ्यांचे आले. सगळ्यांनी आठवणीने तिथे गेलो आणि काका राख्या पोच करून आले.
सगळ्यांना सूरजच विषय त्याला हार्ड गेलाय.
भवानी इथं.
जन्म बांधून केला होय.
मग तिला तर द्या सगळ्यांच्या वाटणीचं. तिला 500 रुपये मध्ये खटवताय म्हणजे अवघड आहे.
3 राख्याचं 500 रुपये.
बघ की.
वहिनी, शिव काय गप्प बसत नाही माझ्याकडे.
आणा इकडं त्याला.
तर अशा प्रकारे सगळेजण जमलो की आनंदी वातावरण असतं आणि खूपच छान असा वेळ गेला आणि या सगळ्या गोड गोड आठवणी मी शेअर केलेल्या आहेत. तर तुम्हीसुद्धा या सगळ्या गोष्टींचा आनंद घ्या व्हिडिओमार्फत आणि तुमचेसुद्धा काही किस्से असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.
छान आहे की.
असंच तुमचंसुद्धा प्रेम भरभरून राहू दे चॅनलवर. तर हे आमचे उदय भाऊजी आहेत, ताईंचे मिस्टर आहेत. त्यांना पण आम्ही सगळ्यांनी राखी बांधली आणि छानशी साडीसुद्धा आम्हाला गिफ्ट मिळालेली आहे रक्षाबंधनाची. Thank you भाऊजी, ही छान साडी मिळालेली आहे रक्षाबंधनाला. तर ती मी आता गणपतीच्या वेळी नेसेन गावाकडे.
हे कधी लावलं फॅन? हो, हे फॅन कधी लावला तुम्ही? आवाज येऊन काय?
फॅनचं नाव नको काढू. छोट्याची मंडई.
वरती घ्या आता.
चांगलं गाणं बनवा, गाणं चांगलं बनवा.
बाच्याला बांध, बाच्याला बोलू.
हे नुसतं हसतो.
आणि हसा जरा.
सँडीचा मोबाईल कुठे आहे?
काय माहिती कुठे आहे. त्यांचंच आहे.
सँडीचा.
बाय हात, बाय हात.
नाही गं, मला हसा येत नाही.
अहो हसा की ताई.
मोठ्यानं हसा म्हणलं की मोठ्यानं हसायचं.
तुला पैसे मिळाले आता तुम्ही.
कुणीकडे असं, याच्याकडे असं का याच्याकडे असू?
उद्या उद्या फिरायला घेऊन जाणार असा बघू.
होय काय? बारक्याच नका.
यांचा जरा व्हिडिओ काढ की.
तर छानसं रक्षाबंधन झालं आणि त्यानंतर मी बाबूला पहिले भरवायला घेतलं. थोडंसं रडायलाच चालू केलं होतं त्यानं, मग त्याला भरवलं आणि बाकीच्यांना सगळ्यांना सांगितलं होतं जेवून घ्या. ताई काही जेवायला बसल्या नव्हत्या, माझीच वाट बघत होत्या त्या पण. आणि दोघी आम्ही नंतर शेवटी जेवलो आज. तर अशा प्रकारे छान सेलिब्रेट झाल्यानंतर भैया आमचे म्हणाले चला आईस्क्रीम खायला. त्यांचं नेहमीचं हे ठरलेलं आहे. हे अमूलचं आईस्क्रीम शॉप आहे, तर तिथेच भैया आमचे सगळ्यांना घेऊन येतात आणि आईस्क्रीमची ट्रीट ठरलेली आहे त्यांची. तर तीच ट्रीट इथे चालू आहे थंड अशी आईस्क्रीम खाऊन. तर व्हिडिओसुद्धा इथेच आता थांबवूया आपण आणि पुन्हा भेटूया एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत टाटा बाय बाय, सगळ्यांना माझा नमस्कार. आणि असंच भरभरून प्रेम करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.